राज्यात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये महिलांसाठी प्रधानमंत्री यांनी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू केली असून महिलांसाठी फ्री गॅस कनेक्शन त्यामध्ये टाकी शेगडी आणि रेग्युलेटर आणि दर महिन्याला सबसिडी मिळणार असून या सर्व गोष्टी ज्या महिला या योजनेपासून अजून देखील वंचित असेल त्यांनी आता ऑनलाईन अगदी मोफत घर बसल्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता मग यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा तसेच या व्हिडिओमधील माहिती समजल्यास आपल्या इतर माता भगिनीना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा तसेच अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आताच आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिले तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया नमस्कार मित्रांनो प्रधानमंत्री यांनी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही योजना सुरू केली असून या योजनेपासून काही महिला वंचित राहिलेल्या आहेत त्या वंचित महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी परत एकदा घर बसल्या तुम्ही तुमच्या वरन उज्ज्वला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता मग हा ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर प्रथम तुमच्या लॅपटॉप किंवा पी सी किंवा मोबाईलमधील कोणतं एक सर्च इंजिन ओपन करायचं आहे त्याच्या सर्च इंजिन बार मध्ये तुम्हाला पी एम यू वाय असं टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे सर्च केल्यानंतर प्रथम क्रमांकाची तुम्हाला वेबसाईट ओपन इथं दिसेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक आहे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन होईल ओपन झाल्यानंतर मित्रांनो इथं अशा पद्धतीने या वेबसाईट चा इंटरफेस दिसेल प्रधानमंत्री उज्ज्वला योजना टू पॉइंट झिरो आता इथं नवीन उज्ज्वला योजना टू पॉइंट झिरो कनेक्शनसाठी अर्ज करा हा जो काही ऑप्शन दिसतो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल आता इथं योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकतो पात्रता निकष तुम्हाला दिले फक्त मित्रांनो नवीन उज्ज्वला योजनेसाठी फक्त महिलाच अर्ज करू शकतात पण या महिलांचं वय अठरा वर्ष असलं पाहिजे तरच या योजनेसाठी पात्र आहेत आता कोण कोण अपात्र पात्र आहेत ती पात्रतेचे पात पात निकष ही सर्व दिलेले आहे त्याचबरोबर कागदपत्रे कोणती लागणार ही सर्व माहिती तुम्ही व्यवस्थित वाचायची आहे आता इथं वरती यायचं आहे अर्ज करण्यासाठी इथे क्लिक करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर भारत देशामध्ये तुम्हाला आपल्याला तीनच कंपन्या गॅस पुरवतात त्यातली पहिली म्हणजे इंडियन दुसरी भारत गॅस आणि तिसरी एचपी पी गॅस तुम्हाला तुमच्या क्षेत्रानुसार जी सोयीस्कर कंपनी वाटते ती कंपनी तुम्ही इथून निवडू शकता त्यासमोर जो अर्ज करण्यासाठी इथे क्लिक करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे तुम्हाला जी सोयीस्कर कंपनी वाटते तेथे तुम्ही क्लिक करू शकता त्याच्यानंतर मी आता एचपी गॅस कनेक्शन ही मला सोयीस्कर वाटते म्हणून हा पर्याय निवडलेला आहे तर इथं रजिस्टर एलपीजी कनेक्शन या ऑप्शनवर तुम्हाला, तुम्हाला क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दाखवले जाईल रेग्युलर कनेक्शन रजिस्ट्रेशन आणि उज्वला बेनिफिशरी कनेक्शन तर तुम्हाला उज्ज्वला बेनिफिशरी बेनिफिशरी कनेक्शन हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर खाली यायचंय खाली आल्यानंतर इथं आय एक्सेप्ट अबाउट डिक्लेरेशन हा जो काही बॉक्स असतो या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचा आहे मार्क केल्यानंतर परत पेज जे आहे ते पेज रिफ्रेश होईल आता तुम्ही इथं दोन्ही पद्धतीने तुम्ही डिस्ट्रीब्युशर जे आहेत गॅसचे डिस्ट्रीब्युशर असतात ते तुम्हाला सर्च करायचंय एक तुम्ही नावानिशिने आणि दुसरं लोकेशन वाईज तर लोकेशन वाईज आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथून तुमचं जे काही स्टेट असेल ते स्टेट पहिल्यांदा निवडावं लागेल स्टेट निवडून झाल्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचा डिस्ट्रीब्युटरची यादी तुम्हाला इथं दाखवली जाईल जी काही डिस्ट्रीब्युटर असेल तुमचं म्हणजे वितरक असेल गॅस वितरक तो गॅस वितरकाचं नाव तुम्हाला इथून क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर तिथं पत्ता दाखवला जाईल गॅस वितरकचा आणि इथं तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे आता नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर प्रथम तुम्हाला इथं तुमचं तुम्हा आधार कार्ड विचारलं जाईल आधार कार्ड हे महिलेचं असलं पाहिजे पुरुषांनी यामध्ये अर्ज करू नये आता इथं महिलेचं जे काही आधार कार्ड असेल ते आधार कार्ड क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे त्याच्यानंतर आधार कार्डवर किंवा बँक अकाउंट जे आहे त्यावर तुमचं जसं नाव आहे तसं तुम्हाला टाकायचं आहे इथन तुमचं जे काही सॅल्युटेशन असेल श्री श्रीमती मिस मिस काय असेल है ते तुम्ही इथून निवडायचं आहे त्याच्यानंतर पहिलं नाव तुम्हाला टाकायचंय त्यानंतर तुमच्या पतीचं नाव तुम्हाला टाकायचं आहे त्यानंतर तुमचं लास्ट नेम आहे तुमचे पती असेल तर तुम्हाला पतीचं नाव इथं जोडायचं आहे जर समजा तुमचे पती वारले असतील आणि तुमच्या आधार कार्डवर जसं नाव आहे तसंच तुम्हाला इथं टाकायचं आहे त्याच्यानंतर इथून तुमची जी काही जन्मतारीख असेल ती जन्मतारीख तुम्हाला प्रथम तुम्हाला वर्ष निवडायचं आहे त्याच्यानंतर महिना निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तारीख निवडायची आहे त्याच्यानंतर सिलेक्ट युअर कास्ट तुमची जी काही कास्ट असेल ती कास्ट तुम्हाला इथून निवडायची आहे त्याच्यानंतर खाली रेशन कार्ड डिटेल्स तुम्हाला माहिती लिहायचं आहे जसं की रेशन कार्ड इश्यूज डेट तुम्हाला टाकायचे म्हणजे तुमचं रेशन कार्ड कधी तुम्ही जारी केलं जारी म्हणजे सुरुवात केलं तुम्हाला ते तुम्हाला इथून वर्ष निवडायचं आहे परत महिना निवडायचा आणि मग तारीख निवडायची आहे त्याच्यानंतर रेशन कार्ड नंबर तुम्हाला टाकायचा आहे त्यानंतर रेशन कार्ड तुमचा नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला ऍड्रेस तुम्हाला तुमचा भरायचा म्हणजे पत्त्याविषयीची माहिती तुम्हाला भरायचा आहे तुमचा भाग हा रेग्युलर रुरल असेल म्हणजे ग्रामीण असेल तर रुर निवडायचा आहे आणि उर्बन म्हणजे शहरी असेल तर तुम्हाला उर्बन निवडायचं आहे बघा परत एकदा मित्रांनो तुमचा ग्रामीण भाग असेल तर रुरल आणि शहरी भाग असेल तर उर्बन जो काही गोल दिसतो त्या पुढं तुम्हाला क्लिक बघायचा आहे त्यानंतर तुमचं इथं हाऊस नंबर जो काय असेल तो हाऊस नंबर तुम्हाला इथं टाकायचा हाऊस नंबर तुम्हाला टाकायचा आहे त्याच्यानंतर सिटी तुमची जी काही असेल त्यानंतर स्टेट तुमचा मेल आय डी त्यानंतर ऑफिस फोन नंबर ही सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे भरायल्यानंतर इथं तुमचा जो काही आधार नंबर असेल तो आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे त्याच्यानंतर खाली यायचं आहे खाल्यानंतर इथं बँक अकाउंट डिटेल्स तुम्हाला हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे की तुमच्या खात्यावर जी काही दर महिन्याला सबसिडी जमा होणार आहे ती या खात्यावर तुम्हाला जमा होणार आहे प्रथम तुमचा आय एफ सी कोड किंवा एम आय सी आर नंबर हा प्रथम तुम्हाला ही सर्व बँकेची माहिती जी आहे ती तुमचं जे काही पासबुक असेल त्या पासबुकाच्या पास पहिल्या पानावर तुम्हाला ही सर्व माहिती मिळून जाईल त्याच्यानंतर बँक बॅनेज नंबर आय एफ सी कोड तुम्हाला परत तोच टाकायचा आहे बँक अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे परत तोच बँक अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि जसं बँकेच्या अकाउंटवर जसं नाव आहे तसं नाव तुम्हाला टाकायचं आहे त्याच्यानंतर सर्वात शेवटचा भाग एलपीजी कनेक्शन डिटेल्स तुम्हाला इथं आहे तर तुम्हाला एलपीजी कनेक्शन जे आहे ते कसं कसं पाहिजे म्हणजे दोन के जीचं पाहिजे पाच के जीचं पाहिजे किंवा पाच के जी डी व्ही सी एस पाहिजे तुम्हाला जसं कनेक्शन पाहिजे तर तुम्हाला तिथून मिळायचं आहे आता तुम्हाला इथं चौदा पॉईंट दोन के जीचं इथं कनेक्शन दाखवलेलं आहे म्हणजे सिंगल कनेक्शन तुम्हाला मिळू शकतं त्याच्यानंतर इथं डॉक्युमेंटची तुम्हाला यादी दाखवली तर तुम्ही इथं तुम्हाला जी सोयीस्कर तुम्हाला डॉक्युमेंट म्हणजेच पत्त्याचा पत्त्यासाठीचं डॉक्युमेंट तुम्हाला सोयीस्कर असेल तर इथून निवडायचं आहे तर मला इथं आधार कार्ड सोयीस्कर म्हणून मी आधार ऍड्रेस प्रूफ ऑफ आय तुम्हाला आता आधार कार्ड निवडलं तर आधार कार्डचा क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे तुम्ही रेशन कार्ड निवडला असेल तर रेशन कार्डचा नंबर तुम्ही इथं टाकू शकता त्याच्यानंतर खाली यायचं आहे खाल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं आधार कार्ड तुम्हाला इथं अपलोड करायचंय सिलेक्ट नाही या ऑप्शनवर क्लिक हो केल्यानंतर जिथं कुठं ती तुम्ही आधार कार्ड ठेवलं असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर ऍड्रेस प्रूफमध्ये तुम्ही आधार कार्डच निवडलेलं आहे त्यामुळे आधार कार्ड तुम्ही इथून अपलोड करू शकता त्याचबरोबर तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो फोटो हा पन्नास केबीच्या आतला साईजचा सा असला पाहिजे त्यानंतर रेशन कार्ड ही सर्व माहिती तुम्ही अपलोड करायची अपलोड केल्यानंतर खाली यायचं आहे डिटेल ऑफ मेंबर फॅमिली मेंबर्स म्हणजे तुमच्या घरामध्ये कुटुंबातील व्यक्तींची संख्या तुम्हाला इथून निवडायची आहे किती असेल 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 चार निवडली तर इथं तुम्हाला सिलेक्ट रिलेशनशिप आता प्रथम तुमच्या कुटुंब प्रमुखाचं जसं तुमचं रेशन कार्ड असेल ही माहिती भरत असताना तुमच्या रेशन कार्ड जे आहे ते रेशन कार्ड जवळ घ्यायचं आहे रेशन कार्डवर पहिल्या कुटुंब पहिल्या माणसाचं ज्या व्यक्तीचं नाव असेल ते तुम्हाला इथं लिहायचं आहे आता जसं की तुमच्या कुटुंबप्रमुख तुमचे जर सासरे असतील तर ते इथून निवडायचं आहे त्याच्यानंतर त्यांचं नाव टाकायचं आहे आधार नंबर टाकायचा आहे त्यांची जन्मतारीख टाकायचं ता आहे त्यांचं एज जे काही जेंडर असेल आणि इथून सिलेक्ट जे काही डेथ झाले असेल तर डेथ ऑफ सेपरेट ऑफ मॅरेज जर काहीच झालं नसेल तर तुम्ही निवडू शकत नाही त्याच्यानंतर परत दुसरी माहिती तुम्हाला इथं भरायची आहे आता इथे विचारले नंबर ऑफ अडल्ट फॅमिली मेंबर पर रेशन कार्ड फॅमिली कंपोजिशन डिक्लेरेशन अनेक्स एक्सक्लुडिंग बेनिफिशरी इथं त्याच्यानंतर ही सर्व माहिती आता या एका व्यक्तीची माहिती मिळाल्यानंतर में ऍड मेंबर म्हणायचा आहे आणि तिथं दुसरा रकाना येईल अशा पद्धतीनं डिक्लेरेशन यायचं आहे इथं आय एक्सेप्टो क्लिक करायचा हा जो काही कॅप्चर दिसतो तो कॅप्चर तुम्हाला टाकायचा आणि सबमिट करायचा आहे सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक रेफरन्स आयडी जनरेट होईल तो कुठेतरी जतन करून ठेवायचा आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या जी कोणती वितरक कंपनी म्हणजे गॅस वितरक कंपनी तुम्ही निवडली होती त्यामार्फत तुम्हाला या योजनेचा निश्चितच लाभ एक ते दोन महिन्यामध्ये मिळू शकता निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओ माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा तसेच हा व्हिडिओ सर्वांच्या अगोदर सर्वांच्या पर्यंत पोहोचवा यासाठी या, या व्हिडिओला शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया तोपर्यंत धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र